पंढरपूर शहरातील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की पंढरपूर शहर विकास आराखड्याबाबत माननीय जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांचे तसेच मंदिर परिसरातील नागरिकांशी यापूर्वी चर्चा झाली होती. त्यानुसार आपल्या भागातील दुकान, घर, व्यवसाय व इतर परिपूर्ण माहिती घेण्यासाठी उद्या दिनांक 8 रोजी KBP कॉलेजचे सर्व विद्यार्थी आणि पंढरपूर नगरपालिकेचे सर्व कर्मचारी आपल्या भागामध्ये सर्वे करण्यासाठी येणार आहेत. तरी आपली सर्व माहिती देऊन त्यांना सहकार्य करावे. रापा कटेकर स्वामीच्या दुकानापासून ते पांडुरंग तुकाराम उत्पात यांच्या घरापर्यंत असलेले सर्व दुकानदार, घरमालक तसेच इतर व्यावसायिकांना कळविण्यात येत आहे. येणाऱ्या कारकुनास सर्व माहिती द्यावी अशी विनंती आहे.